पुण्या-मुंबईचे पार्सल उमेदवार की जनतेचा कोकणकडा? अकोलेच्या रणधुमाळीत पक्षांतराची भरती ओहोटी. अकोले विधानसभा मतदारसंघातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पुण्या मुंबईहून आलेले आयात उमेदवार आणि पक्षबदल करणारे आयाराम गयाराम यांची चर्चा आता गावागावात तापली आहे. समशेरपूर गटासह सातेवाडी, राजूर, देवठाण, कोतुळ, धामणगाव, आवारी, बोटाव गट या भागात राजकीय समीकरणांची चर्चा सुरू असून काहींनी तर समर्थकांचे जाळे आधीच विणलेले आहे. पण जनता यावेळी नेमकं मोजमाप सेवा की सत्ता, स्थानिक की परदेशी आहे यात करणार आहे का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. जनतेत एकच चर्चा, मुंबई पुण्यातून जनतेच्या नावावर आयात झालेले पार्सल आम्ही परत पाठवलं तर आश्चर्य वाटायला नको. अमावास्या पौर्णिमेच्या जत्रांमध्ये दर्शन देत फोटो झळकवत जनतेशी जवळीक दाखवणाऱ्यांची प्रतिमा प्रवरेच्या पाण्यात विरघळते की काय, अशी ही कुजबूज राजकीय वर्तुळात रंगत आहे. सत्ता आणि जनसेवा यांच्या दरम्यान तोल सांभाळताना स्थानिक कार्यकर्त्यांची निष्ठा मात्र बोहल्यावर चढवली गेली. पक्षातील खरे कार्यकर्ते केवळ सत्रांच्या उचलण्यासाठी वापरले जात आहेत का, हा संतप्त सवाल प्रत्येक गल्लीत उमटतोय. राजकारणाच्या या भरती ओहोटीत आता पाहायचं एवढंच, जनता कोकणकडा दाखवते की पुन्हा एकदा पार्सल राजकारणाला मूकमान्यता देते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आजच Akole 9 न्यूजला सबस्क्राईब करा. प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.